घरफोडी प्रकरणातील आरोपीला अटक, दोन चोरीच्या गाड्यांसह दोन लाख चौऱ्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त. पिली मारबत चौकाजवळील बंगाली पंजा परिसरात झालेल्या घरफोडी प्रकरणाचा उलगडा करण्यात पोलिसांना यश मिळाले आहे. या प्रकरणात सागर रंभारे मंडला तसेच शहबाग अन्सारी या दोन आरोपीला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून चोरीच्या दोन गाड्यांसह एकूण दोन लाख चौऱ्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही घटना तेवीस ऑक्टोबर रोजी घडली होती. घरफोडीत एक लाख पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेला होता. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या साहाय्याने आरोपीचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेतले.
अ, पोलीस स्टेशन तहसील येथे दाखल अपराध क्रमांक सातशे बहात्तर पंचवीस जो एक घरफोडीचा गुन्हा होता. सदरील घरफोडी ही पिली मारबत चौक जवळ असलेल्या बंजाली बंगाली पंजा एरियामध्ये झालेली होती आणि एकूण अ, एक लाख पस्तीस हजाराचा मुद्देमाल चोरी गेलेला होता, ज्यामध्ये सोन्या चांदीचे दागिने आणि काही कॅश अ, चोरी गेल्याबाबत तक्रार अ, फिर्यादीने पोलीस स्टेशन तहसील येथे दिली होती. त्यावरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरची घटना ही तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या दरम्यान घडलेली असल्याबाबत फिर्यादीने कळवले होते. त्या अनुषंगाने दाखल गुन्ह्यामध्ये आमच्या डी बी पथकाचे अधिकारी आणि कर्मचारी या लोकांनी C C T V footage पाहून तसेच अ, मानवीय इंटेलिजन्स गोळा करून आरोपी यांची शहानिशा केली आणि अ, रेकॉर्डवरील आरोपी सागर रंभाडे उर्फ मंडला आणि त्याचा सहकारी शहबान अन्सारी अ, ह्या दोघांनीही चोरी केल्याचं निष्पन्न झाल्याने त्या दोघांना नमूद गुन्ह्यात अटक केले. या गुन्ह्यातील अ, सोन्या चांदीचे दागिने आणि कॅश असा मुद्देमाल या सदर आरोपितांकडनं जप्त करण्यात आला. त्याशिवाय त्यांच्याकडे अ, चोरीच्या दोन बर्गमॅन गाड्या मिळून आल्या. त्यापैकी एक गाडी पोलीस स्टेशन तहसील येथे दाखल अपराध क्रमांक पाचशे एकोणचाळीस अ, पंचवीस अ, ह्या गुन्ह्यातील असून बापूराव गल्लीतून सदरील अ, गाडी अ, नमूद आरोपितांनी चोरी केली होती. त्याशिवाय दुसरी पण गाडी बर्गमॅन अ, हीच गाडी होती आणि ती त्यांनी वाठोडा हद्दीतून चोरी केली असल्याची अ, माहिती आहे. आणि अ, सदरील सर्व मुद्देमाल हा दोन्ही अटक आरोपितांकडनं जप्त करण्यात आलेला आहे. हे अ, संपूर्ण एकूण जे तीन गुन्हे आम्ही अ, निष्पन्न केलेले आहेत, डिटेक्ट केलेले आहेत, त्यामध्ये एकूण दोन लाख चौऱ्याऐंशी हजाराचा मुद्देमाल आम्ही आता ह्याच्यामध्ये डिटेक्ट केलेला आहे. आणि हा संपूर्ण अ, जो तपास आहे तो आमच्या पोलीस अ, ठाणे तहसीलचे डी बी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक रसूल आणि त्यांचे अ, सहकारी अ, grade P S I Anil Thakur, Pradeep head constable Pradeep Sontakke, head constable Vinod Gavai, head constable Ram Yadav, police शिपाई यशवंत डोंगरे, पंकज निकम, पंकज बागडे, रशीद शेख, किशोर धोटे या पथकाने एकूण ही एकत्रित कारवाई केलेली आहे आणि सदरील तीनही गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. आणि ही संपूर्ण गुन्हे डिटेक्शनचं कारवाई आम्ही माननीय पोलीस आयुक्त श्री रवींद्र कुमार सिंगल सर, माननीय joint C P Reddy sir, माननीय ॲडिशनल सी पी दाभाडे सर, माननीय पोलीस उपायुक्त अ, आमचे राहुल मद्रे सर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त अनिता मोरे मॅडम यांच्या मार्गदर्शनात अ, गुन्हे अ, तपास अ, उघडकीस आणण्याचे काम केलेले आहे.
तपासादरम्यान तहसील आणि वाठोडा हद्दीतून चोरीस गेलेल्या दोन गाड्याही आरोपीकडून हस्तगत करण्यात आल्या. या कारवाईमुळे परिसरातील घरफोडी प्रकरणांबाबत नागरिकांना दिलासा मिळाला असून पुढील तपास संबंधित पोलीस करत आहेत. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, शंखनाद न्यूज, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.